उशीर झाला आज रानात यायला. कधी काम गत उरकायची? पाऊस तर काय पडा नाही, पण आपले काम गत उरकून घ्यावं लागतं ना. शेतकऱ्यांना शिकत काय, किती काम केलं तरी काय नाही. भाकरी अडकत होती इथं. आज भाकरी तर कालवण बी नाही, चटणी आणली त्याला बी तेल मिळालं नाही. काय कधी आपले चांगले दिवस यायचे देव.
नाना, ओ नाना, ओ, नाना.
लय जमलं लागा.
आलो तू पळत झालं एवढ्या भारी.
बर बर बर. लय धाव पळत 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 आला, काय भानगड एवढी?
अरे नाना, तुला माहित नाही, माझा सतत पहिला नंबर आलता.
हा, आलता की.
हा, मग पंधरा ऑगस्ट दिवशी आपल्या गावचे सरपंच नाही होय, त्यांच्या हस्ते माझा सत्कार आहे आणि लय मोठं बक्षीस देणार आहेत मला.
हा हा. अरे वा अरे वा वा वा, बापा नाव कमवलं गाड्या. तक्रार चांगलाच मोठा हो रे, शिकून मोठा हो. माझ्यासारखं नको काबाड कष्ट करू. हुशार आहे माझं लेकरू, हुशार.
पण नाना, माझा गणवेश लय फाटलाय.
हा. होय.
फाटक्या गणवेशावर सत्कार झाला, मला लय लाज वाटती. माझी शाळेतली पोरं गेली हसायला.
होय.
तेवढा एखादा नवा गणवेश पुरा.
बर बर बर, मी करतो काहीतरी.
हा ना, बघ तेवढं.
बर, तू अभ्यास कर बरं, तू नको काळजी करू.
हा, मी आजच करतो.
अं, मी करतो काहीतरी.
हा.
अं, जेवला का तू?
हा, जेवण चालतंय, मला सत्कार आहे माझा शाळेत.
हा हा हा. चालतंय चालतंय, जा जा तू अभ्यास कर बरं का.
हा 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 हा.
तू नको काळजी करू, मी करतो काहीतरी.
हा हा.
जा जा जा.
हा हा. पण नाना, तू नक्की घेशील ना? मागची वरची सारखं करू नका लागा नाना.
काय रे देवा, पोराने मागच्या वेळेस गणेश मागितला, साधा गणेश सुद्धा त्याला घेऊन देऊ शकलो नाही. शेतकऱ्याला बळीराजा बळीराजा ते सरकार म्हणतोय मत घेतोय. आकाशाचा बळीराजा का राजा नाही, नुसता बळी चाललाय त्याचा. अरे साध पोराला गणेश घ्यायचे ऐकत आपल्या मध्ये नाही. गावात पोत नाही, कोणी एक रुपया द्यायला तयार नाही. कर्जाचा बोजा झाला सारा डोक्यावर.
उगाच शेतकरी आत्महत्या करतात ते काय करते? अरे कष्ट केल्यावर शे- संध्याकाळी दहा रुपये मिळतात लोकांना मजुरी केलं. अरे शेतकरी पदरात काय आहे? हा सारखं फाटलेला आबा, अवघड आहे बाबा. पण काहीतरी करावं लागणार आपल्याला. चला बघू काय ते. लेकराला तर शब्द दिलाय, आता काहीतरी करावं लागेल. माझ्या तर नशिबात शिक्षण नव्हतं, पोरग शिकतोय. माझ्या बापाने शेती केली, हाडाची कार्य केली, मरून गेला. मी बी शेती करतोय, माझं बी आयुष्य बापासारखं चाललं. पण पोरग काहीतरी बदल करून दाखवेल असं वाटतं. त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. शिक्षण घेतोय आपण, त्याला मदत केली पाहिजे. आपण नाही केलं तर कोण करणार? हा सरपंचाने बक्षीस ठेवलं, आयला बक्षीस जर अगोदर दिलं असतं तर बरं झालं असतं. जाऊ दे आता काहीतरी करू. चला भुजंग शेठ सावकाराकडे जातो. काय त्याच्या पाया पडतो, लोटा घेतो, पण एवढी वर मदत करून चला. पहिलेच लय पैसे घेतले त्या एवढं वर पावलं म्हणजे बरं होईल बाबा. लेकरांनी एवढं कळकळीने मागितलं. भुजंग शेठ आहेत का नाही घरी कोणास ठाऊक, आता असलं म्हणजे बरं होतं ना. देव पावला रे, देवासारखा पावन भुजंग शेठ एवढं बरं.
कुणाचाही नाद करा पण या भुजंग शेठचा नाद करायचा नाही. अख्खा गाव विकत घ्यायची ताकद आहे आपल्यात. आणि जर का कोणी नडला तर सुपारी कातरल्यासारखा कातरेल. आला का सध्या?
होय आलो की.
चल देऊन टाक पैसे.
पैसे देणार आहे शेठ तुमचं, पण आंबे सरदार चारा गोळ्या
अरे पैसे दिल्यात पैसे, ते तुझं नाही, लक्षात ठेव.
आहे की. होय होय होय.
भुजंग शेटकड वेळ नाही, काय बोलायचे ती बोल लवकर.
काय माहिती का शेठ, अहो माझ्या पोराने सातवीला पहिला नंबर काढला.
बर.
पाठीमाग असं शाळेची कापडं त्यांनी मला मागितली, पण मी आता दळीतली.
बर. मग?
अहो साधी शाळेची कापडं सुद्धा मी त्याला घेऊन देऊ शकलो नाही. पण आता त्याचा पंधरा ऑगस्टला म्हणते सत्कार ठेवला शाळेत, आपल्या गावच्या सरपंच हसते.
बर.
पोरांनी लय मोठ्या तू गोड तोंडाने सांगितलं बघा, आणि म्हणलं पण तेवढा गणवेश घ्या.
बर.
पण कर्म दरिद्री मी. अहो गणवेश घ्या पुरतं सुद्धा पैसे नाही तो माझ्याकडे. एवढी नड भागवा, एवढी नड भागवा गणवेशाची, मी तुमचं पै ना पै चुकती करेन.
मग पोराला कापड घ्यायची ऐपत नाही, कशाला लग्न केलं रे तुम्ही? पन्नास हजार आणि त्याचं व्याज अगोदर माझ्याकडे घेऊन ये आणि मग माझ्या दारात नाक घाशीत ये.
अहो शेठ तसं ना करू, एवढी नड माझी भागवा. अहो मी तुमची पै ना पै चुकती करेन. अहो लय किवला आणि तोंडाला लेकरू आलता. अहो अहो काय मागून मागून मागितलं त्यांनी. अहो गणवेशच मागितलं, कापड शाळेचे मागितलं. कापड म्हणजे काय हो कापड माकड, तुमच्यासाठी शिल्लक गोष्ट आहे. अहो हा तुम्ही सुपारीचे पैसे तेवढे खर्च करता, द्यावं एवढं बरं. तसं नाही करू नका, त्या गरीबाची जाण ठेवा. ह्या गरीब तुमच्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे, पण नाही म्हणू नका सावकार, नाही म्हणू नका.
ए, तसली नाटकं चालणार नाहीत. तू किती जरी वळला ना तरी उपयोग होणार नाही. आधी पैसे टाक, नाहीतर चल दारातून निघ माझ्या.
शेठ असं नका करू हो. एवढी माझी नड भागवा, एवढी बार मला मदत करा हो. मी काय मागितलं तुम्हाला, कापडापुरतं पैसे द्यावं. असं नका, नाही म्हणू नका गरीबाला हो. तुमच्याशिवाय कुठे जायचं आम्ही, तुम्हीच आमचा आधार आहे हो. असं नका करू, असं नका करू शेठ, असं नका करू.
पाया पडतो, चल हो चालता. पहिल्यांदा पैसे टाक आणि मग तोंड दाखव. आता ह्यो भुजंग जर का डसला ना तुला तर तुझं खैर नाही होय.
अरे कोणत्या जन्मी मी पाप केलं होतं म्हणून मी शेतकरी म्हणून जन्माला आलो. अरे माझ्या लेकराला कपडे घ्यायची सुद्धा माझ्या ऐकत नाही. अरे काय जन्म आहे माझा. अरे देवा, मला भिकाऱ्याचा जन्म दिला असता ना तरी चाललं असतं रे, पण शेतकऱ्याचा जन्म नव्हता पाहिजे रे. अरे लेकराला मी कापड सुद्धा घेऊ शकत नाही. काय करू आता मी, कुणाकडे माझं तोंड दाखवू, काय करू रे देवा, काय करू. अनिल भाऊ, ओ अनिल भाऊ, हाय का घरात?
कोण आहे रे?
राम राम.
काय सदा, कसं काय आला इकडे?
आलो होतो असंच.
बोल की, कसं काय वाट चुकला इकडे?
अहो अनिल भाऊ, अहो माझ्या पोराने सातवीला पहिला नंबर काढलाय आणि आपल्या गावातली शाळा आहे ना, पंधरा ऑगस्टला त्याचा सत्कार ठेवलाय सरपंचाच्या हस्ते गावातल्या, आणि त्याला बक्षीस बी देणार आहेत.
पण ऐका, अडचण आहे बघा.
काय अडचण आहे?
अहो नड अशी आहे, त्याला गणवेश पाहिजे, त्याला गणवेश फार फाटलाय. आणि मी ते गणवेशाच्या पैशासाठी आता माझं तुम्हाला माहिती सारा गावात कर्ज झालंय, कुठं पत राहिली नाही. भुजंग शेटचं बी कर्ज आहे, पण म्हणलं तेव्हाच आपल्या गावातला पैसेवाला दिन पैसे. काय सांगा अनिल भाऊ, अवलाद घातली मला त्याने.
अरे बाबा, पैसा म्हणजे काय देव नाही, पण देवापेक्षा बी कमी नाही. आता तू आलाय, पण आता माझ्याकडे तरी कुठं पैसा आहेत रे?
अनिल भाऊ फक्त कापड घ्यायचे शाळेची, त्याला लय मोठी नाही तर. अहो, अनिल भाऊ शाळेची कापड म्हणजे काय हो, किती पैसे लागतात त्याला?
किती लागतात पैसे?
काय चार पाचशे रुपये दिले तरी भागल.
अरे सदा, तुला पैसे दिला असत, पण तू परत देणार कसं?
अहो औंधा पाऊस पडला ना, मी काहीतरी पेरीनच गेला ना, पीक पाणी पिकलं, धान्य झालं, इकलं की तुमचं पैसे देऊन टाकतो बघा, एक रुपया असं ठेवणार नाही.
अरे पिकल्यावर देणार आणि दुष्काळ पडल्यावर?
अहो असं होत असतंय राव, गेल्या वर्षी दुष्काळ पडला म्हणून तर कर्ज बाजार झालं. औंधा पाऊस पडत असतो.
सदा हे बघ, तू आलाय तर जीवन जा, पण पैसे काय मागू नको रे.
असं नका करा अनिल भाऊ, लय आशेनं आले राव तुमच्याकडे. आता कोणाकडे जाऊ, कोणा पुढे हात पसरू राव, तुम्ही नका असं करू.
नाही नाही नाही, तुझं तू काही कर, पण पैसे काय मागू नको, जीवन जा.
अहो तसं नका राव, कोणाकडे जाऊ मी?
ए, सदाला चहा नाही रे. बघ सदा, चहा पिऊन जा, पण पैसे काय मागू नको.
चहा घेतो बरं का, कुठं जाऊ बाबा, काय कळणार. येतो अनिल भाऊ.
ये बाबा ये.
दादा येतो. लय आशेनं अनिल भाऊकडे आलो, पण काय उपयोग झाला? अवघड आहे आता, कोणाकडे जावं? जगण्यापेक्षा मेलेलं बरं, काय उपयोग नाही. चोपडे घ्यायला सुद्धा पैसे नाही.
सावकारानं आणि सरकारनं मारलं शेतकऱ्याला आणि पावसानं मारलं शेतीला. ह्याच काय खरंय?
सोम्या घे,
अरे बस लय झाली, बस बस बस.
सर्जा घे, अजून घे.
टाक बाबा थोडं.
पे.
स्वाम्या, माझा बी जीव आहे का नाही? आहे लय जीव. मग थोडं घे. अरे ना बस मला बस बस घेतो का
सोम्या, दुष्काळ पडू दे नाही तर काही होऊ दे, दुनिया इकडची तिकडे झाली तरी आपल्या ग्लास मधलं पाणी कमी पडू द्यायचं नाही.
तरी चालेल. बराबर. अरे दुसऱ्याची शेत करापली लागून ह्याने आपली पोट करपू दिली नाही जाई नाही.
बघ त्यो त्यो बघ त्यो बघ सदानंद चाललाय,
हेच का साधारण कोण रे
कर्ज बाजारी झालाय आणि सगळ्या दुनियेचं कर्ज तिच्या डोक्यावर आहे. किती गांजून गेलाय.
लय गंजलाय लागून
पण पण त्याच्यासारखं आपण करायचं नाही.
अजे
काय पण तुला सांगतो, ज्याच्यावर कर्ज आहे ना तोच खरा मर्द.
बर.
ज्याच्या ज्याच्यावर कर्ज तो कोण मर्द.
बरोबर आहे. मर्दा मर्दा हम्म.
त्यामुळं अजिबात कसलं टेन्शन घ्यायचं नाही कर्जाचं न्यायचं.
हम्म.
हा, बिंदास राहायचं, बिंदास राहायचं, कमी
बिनधास्त.
ओतूर द्यायची नाही, दुष्काळ पडून नाही तर इकडचं देख तिकडे हो.
वा नाही उतर.
शिक बाबा शिक, तू लढायला शिक, कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक, र लढायला शिक. लाजरपुत्र सारं बाजारात एक, लाजरपुत्र सारं बाजारात एक. घेऊ नको फाशी आणि पिऊ नको एक, तू लढायला शिक. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक, र लढायला शिक. घेतलेलं कर्ज कर्ज कर्ज, घेतलेलं कर्ज बुडवायला शिक. कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक, र लढायला शिक. लाजरपुत्र सारं बाजारात एक, लाजरपुत्र सारं बाजारात एक. शिक बाबा शिक, तू लढायला शिक, शिक बाबा शिक, तू लढायला शिक. कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक, र लढायला शिक. मरू नको आता आता आता, मरू नको आता, मारायला शिक.
कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक र, लढायला शिक. शिक बाबा शिक, तू लढायला शिक. कुणब्याच्या पोरा तू लढायला शिक र, लढायला शिक. नाना, तू चालला रे, माझं कसं होणार?
अरे लेकरा. अरे मी काय करू? मी हातबल झालो रे, मी हातबल झालो. अरे मी तुला जन्म देऊ शकतो रे, पण तुला शाळेची कापडा देऊ शकत नाही रे. अरे लेकरा, काय करू? हातबल झालो.
नाना, तू मला सोडून जाऊ नको रे. मला ठेव गणेश बी नको. मी लय मोठा शिकल, तुझं सारं कर्ज फेडीन रे नाना. नाना, तू मरू नको रे. मला ठेव गणेश बी नको. मी लय मोठं होईन, तुझं सारं कर्ज फेडीन रे नाना. मला तुझी लय गरज आहे नाना.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, अरे उकिरड्याची पण कळा जाते. इथं कुत्री मांजरं जगतायत, भिकारी जगतोय, लहान लहानातील लहान जीव सुद्धा जिवंत राहत आहेत. आणि आपण तर रक्ताची हाडा माणसाची माणसं आहोत, खंबीर ताकदीची, उभ्या जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी आहेस. अरे आता मरायचं नाही, आता मारायचं, लढायचं, झुंजायचं आणि पुढे जायचं. आपल्या भाळावरती जो आत्महत्येचा कलंक लावलाय तो पुसून काढायचा. धन्यवाद.